यु. एन. बेरिया स्वाभिमानी आणि अभ्यासू नेतृत्व, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे. नागरी जनसेवेबरोबर सामाजिक, शैक्षणिक, सहकार आणि कामगार चळवळीतील उल्लेखनीय सेवेचे 50 वर्ष निरंतर जनसेवा करणाऱ्या माजी महापौर ॲडव्होकेट यु. एन. बेरिया यांचा सत्कार व गौरवांक प्रकाशन माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, आमदार राजू खरे, आमदार नारायण आबा पाटील, आमदार अभिजित आबा पाटील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष वसंत नाना देशमुख, माजी महापौर संजय हेमगड्डी, जनार्दन कारमपुरी, बाबा मिस्त्री, मनोज यलगुलवार आदींच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी हणमंतू सायबोलू, शकील मौलवी, तिरुपती परकी पंडला, संजय गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, मधुकर आठवले, सुभाष वाघमारे, सागर उबाडे, शकील शेख बिल्डर, हसीफ नदाफ, शफी कॅप्टन, हाजी मलंग नदाफ, गौतम मसाल खाम, बाबुराव म्हेत्रे, लक्ष्मण गडगी, राजेश कुंचीकोरवे, सलीम मनुरे, दत्ता नामकर, अक्षय गायकवाड यांच्यासह बेरिया मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फोटोग्राफर्सच्यामुळे आपल्याला दिसणार नाही, पण माझ्या उजव्या बाजूला जे स्क्रीन आहे त्याच्यावर आपण बघू शकता. अतिशय देखणा असा हा गौरव नको यासाठी आपण वारंवार विनंती केलेली होती की इथे असलेल्या टू व्हीलर आणि फोर व्हीलर आपण काढून द्याव्यात. दोनही मान्यवरांचे या ठिकाणी काही क्षणातच आगमन होते.
मग म्हणलं इथं आपण सगळे येणार.
या ठिकाणी आपण सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर माननीय श्री यु. एन. बेरिया यांच्या.